तमाम मना माता भगिनीसले मना एक हात जोडीसन कडकडीने विनंती आहे, येणारा नवरात्र उत्सवमा जो ट्रेंड चालू आहे सध्या, नऊ दिवसना नऊ वेगवेगळ्या रंगाना साड्या परिधान करान्या, मायना उपास कराना, पण असं कोणताच ग्रंथामा किंवा धर्मामा लिखेल नाही आहे. नवरात्र आणि नऊ रंगाना साड्या यासना दूर दूर लगून कुठेच काही संबंध नाही आहे. हा एक फक्त कापड उद्योजकसना, कापड व्यापारीसना एक षडयंत्र आहे आणि त्याला आपल्यासारख्या भोळी भाबडी जनता बळी पड राहिनी. त्यामुळे माता भगिनीसवन तुमले जर आत्मसातच करणं असेल तर असं काहीतरी आत्मसात करा की स्वतःनं संरक्षण करता यायला पाहिजे. कारण की असा बराचसा किस्सा त्या उई राहणार आते. आते मागे बदलापूरमा घटना जाई, त्यांना पहिले कलकत्तामा घटना जाई होती. कारण की आता काय झाले माहिती आहे का माता भगिनीसवन, मानवरूपी दानव असा हा ठिकठिकाणी म्हणजे गल्ली बोळामा प्रत्येक गाव शहरमा कुठंतरी शेतस. आज त्यासनापासून आपलं चारित्र्यानं आणि आपलं स्वतःनं रक्षण कसं करता येईल असं काही तुम्ही जर शिकू शकणार तर खूप मोठं कार्य होईल. आणि शक्यतोवर शक्यतोवर म्हणजे कसं आहे, फॅशनना नावावर आता कपडासना ट्रेंड थोडा वेगळाच झाले, एकदम शॉर्ट कपडा हा एक आपला सनातन हिंदू धर्मामा ते कधीही मान्य नाही आहे आणि गालबोट लावासारखं आहे आपला सनातन हिंदू धर्माले. पूर्ण कापड परिधान करायला पाहिजे, आपलं चारित्र्य आपणच सांभाळायला पाहिजे आणि आपलं संरक्षण कसं करता येईल. माफ करा जर काही चुकीनं बोलणं असेल, आपला भाऊ समजी, आपला मुलगा समजीसन माफ करजात. तसं देखाल की मला काही तुमले उपदेश देवाना काही अधिकार नाही आहे, पण एक तळमळता वाटस मनमा कुठेतरी, तर बनावं म्हटलं ना काहीतरी थोडंसं दोन शब्द बोलू. एक जरी माता भगिनीले शब्द कळी ग्यात आणि ते तसं अनुकरण करली ना, धन्य होई म्हणा जीवन. तर येणारा ज्या नवरात्र उत्सवमा हाव जो साडीना ट्रेंड वगैरे आहे ना, हाव न करता स्वतःना रक्षण कसं करशात तुम्ही, असं काहीतरी करा आणि सावध राहा. कारण की ना खूप वाईट लोकसनी मनस्थिती खूप वाईट होई जायले. कोणकोणत्या विचारातून, कोणकोणत्या नजरेतून कोणाकडे देखस, काही सांगता येत नाही. त्यामुळे बहिणीसवन आई सुरुवात स्वतःपासून तयार करा, म्हणजे दुसऱ्याले सांगण्यापेक्षा स्वतःपासून आपण जर अनुकरण करत, आपला देखील दुसरा पण करतस. अहो, फॅशन नावावर सर्व ट्रेंड चालू आहे, तो चुकी नाही. आपली सनातन हिंदू धर्मामा असं काही योग्य नाही आहे. जय कान्हादेश पटना असेल तर लाईक, फॉलो, शेअर करजात आणि जर काही चुकणं असेल तर माफ करजा. पुन्हा एकदा तुमचा माफी मागस मी. जय कान्हादेश.